नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला इडली पात्रामध्ये ढोकळा बनवून दाखवणार आहे, म्हणजेच इडली ढोकळा बनवून दाखवणार आहे. बऱ्याच जणांचा ढोकळा व्यवस्थित होत नाही, व्यवस्थित फुलत नाही, स्पंजी होत नाही किंवा लाल रंगाचे स्पॉट ढोकळ्यावर पडतात. तर अशा बऱ्याच चुका होतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी भरपूर टिप्स सांगितले आहेत. पाहू शकता आपला ढोकळा व्यवस्थित झाला आहे आणि जाळी देखील छान पडली आहे, एकदम स्पंजी असा झाला आहे. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर ढोकळा बनवण्यासाठी इथे मी आज मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे, फेटायची वगैरे अजिबात गरज नाही. इथे दीड वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यात चार चमचे साखर घालत आहे. नंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. तुम्ही याच्यात आवडीनुसार हिरवी मिरची किंवा अद्रक घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि चार चमचे तेल घातलं आहे. याच्यात सायट्रिक ॲसिड देखील घालू शकता, पण मी इथे लिंबू घालणार आहे. तर अर्ध्या लिंबाचा रस इथे मी घातला आहे. पूर्ण साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की चेक करा. नंतर याच्यात अर्धी वाटी सुरुवातीला पाणी घातलं आहे व हे बॅटर मिक्सरला फिरवून घेत आहे. तर पूर्ण बॅटर बनवण्यासाठी इथे मला एक वाटी पाणी लागलं आहे, दीड वाटी बेसन पीठसाठी. तर तुम्हाला कमी जास्त लागू शकते तुमच्या वाटीच्या अंदाजानुसार. तर सुरुवातीला हे साईडला दहा मिनटं ठेवून दिलं आहे व इडली पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. ही तयारी अगोदरच करून घ्यायची आहे. मी इथे सर्व प्लेट्सला तेल लावून घेत आहे. नंतर दहा मिनिटे झाले आहेत, याच्यात एक चमचा इनो घातला आहे. तुम्ही बेकिंग सोडासुद्धा घालू शकता. नंतर हे व्यवस्थित असं फेटून घेत आहे. पाहू शकता बॅटर एकदम छान फुललं आहे. लगेच वेळ न घालवता पटकन या प्लेट्समध्ये बॅटर घालायचं आहे व स्टीम करायला ठेवून द्यायचं आहे. सर्व प्लेट्समध्ये मी हे बॅटर भरून घेत आहे. ही अशा पद्धतीचा ढोकळा व्हायला जास्त वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात बनवून तयार होतो. व स्टीम करण्यासाठी ठेवून दिल्यानंतर सात ते आठ मिनिटांनी चेक करायचं आहे. सात ते आठ मिनिटात व्यवस्थित ढोकळा होतो. सर्व प्लेट्स ठेवून दिल्या आहेत. नंतर आपण सात मिनिट सात ते आठ मिनिटांनी चेक करून पाहूयात.
तर नक्की करून पहा, खूप झटपट आणि पटकन हा ढोकळा बनवून तयार होतो. पाहू शकता एकदम छान असा आपला ढोकळा बनवून झाला आहे व चाकू देखील क्लीन निघत आहे. सर्व प्लेट्स थंड झाल्यानंतर मी हा इडली ढोकळा स्टँडमधून काढून घेत आहे. तर पाहू शकता सहज निघत आहे, अजिबात प्लेटला चिकटत नाही व जाळी देखील एकदम छान अशी पडली आहे. तर सर्व मी ह्या इडल्या प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत. पाहू शकता एकदम छान दिसत आहेत. तडका बनवण्यासाठी इथे तडका पात्रामध्ये एक चमचा तेल घातला आहे, त्याच्यात एक चमचा मोहरी घातली आहे, एक चमचा साखर घातली आहे, नंतर काही कढीपत्त्याची पाने घातली आहेत व थोडंसं पाणी घातलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. हा ढोकळा तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, मुले आवडीने खातात. तर पाहू शकता ढोकळा एकदम छान झाला आहे, जाळी देखील व्यवस्थित पडली आहे व एकदम स्पंजी झाला आहे. फोडणी गार झाल्यानंतर आपण या ढोकळ्यावरती घालूयात. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.